करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवस kolhapur जिल्ह्यात तळ ठोकला होता. त्यांनी अनेक प्रमुख नेत्यांबरोबर संपर्क साधला. काही नेत्यांबरोबर प्रत्यक्ष भेटून चर्चा केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार करण्यासाठी वज्रमूठ बांधा असे कार्यकर्त्यांना ठणकावून सांगितले. मुख्यमंत्र्यांनी या दौऱ्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांना रिचार्ज केले. त्यामुळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत आणि यामुळे प्रचाराला गती आल्याचे दिसते. मुख्यमंत्री kolhapuraतून निघून जाताच मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. धनंजय महाडिक यांनी मताधिक्य मिळालेच पाहिजे असा आदेश दिला. कार्यकर्त्यांनी प्रचार दौरा गतिमान केला असून एकसंघ होऊन भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते जोमाने निवडणूक मैदानात उतरल्याचे चित्र आहे. एकूणच काय, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने कार्यकर्ते चार्ज झाले आहेत. News Marathi चोवीस kolhapur.